आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बघूनच एवढे छान वाटायले, अजून छान वाटायले ना.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटेगाव, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी प्रथम आपण सर्वजण तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती ज्या सावित्रीनं शिक्षण क्रांती
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
केली तिच्या पाठीमाग जो मुख्य
गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
काय तर संपूर्ण विश्व तिला व्यापलंय ते फक्त शिक्षणाच्या
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
क्रांतीमुळं आणि ते सगळं श्रेय जातं आपल्या या सावित्री.
ध्यास आमचा गुणवत्ता.
सगळ्या सावित्रींनी आणि ज्योतिबांनी समोर यायचंय आणि यांना हार.
आज आज सावित्रीबाईंचा जन्मतिथी आहे, जयंती आहे.
प्रत्येक मूल शिकणार तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता, उत्कृष्टता, उत्कृष्टता,
विशेष सांगण्यासारखं म्हणजे आज आपल्या इकडचे पहिले जे फोटो आहेत ते सगळे खराब झालेले आहेत.
आज खूप छान पद्धतीने मला वाटतं पहिल्यांदाच त्यांनी प्रतिमा पूजन केलंय.
उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
कोवळ्या फुलामध्ये आपण त्यांचे विचार आपण सावित्रीबाईंचे विचार त्यांच्या कोवळ्या फुलामधून ऐकणार आहोत. नेमकं या क्रांती ज्योतीने शिक्षणाची क्रांती कशी पेटवली आणि ते बोल त्यांच्या मुखातून कसे बाहेर पडणार आहेत ते आपण त्यांच्या तोंडून
ध्यास आमचा गुणवत्ता.
माझे नाव अमृता गणेश कदम आहे.
ऐकूया.
आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव येथे झाला. सावित्रीबाई फुले व ज्योतिबांनी पुण्यात मुलींची पहिली शाळा काढली. समाज परिवर्तन शक्ती होत्या. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
छान.
मुलींना ज्ञान झेलल्या दगड विटा, मिळाले मुलींना ज्ञान, हटले नाही ध्येयापासून तरी फेकली अंगावर घाण, हटले नाही ध्येयापासून तरी फेकली अंगावर घाण. आजही ते दुःख मी विद्या परिते, आजही ते दुःख मी विद्या परिते. होय मी सावित्रीबाई फुले बोलते, होय मी सावित्रीबाई फुले बोलते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अमृता संताराम जगताप. आज तीन जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे. हा संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाई ह्या महान समाज सुधारिका होत्या, पहिल्या शिक्षिका व कवयित्री. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. सावित्रीबाईंनी महिलांचे शिक्षण व त्यांचा मूलभूत अधिकारण्यासाठी आपले अमूल्य योगदान दिले. त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुणे येथे मुलींची पहिली शाळा काढली. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साध्या लेकीने गिरवले. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी गणेश वाघ आहे. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी लहान वयात ज्योतिबा फुले यांच्या झाला. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांनी भारतात पहिली मुलीची शाळा काढण्याचा मान मिळवला. अशा प्रकारे प्रत्येक क्षेत्रातील महिलांना प्रोत्साहन देणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. गणेश कदम आहे.
छान
आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यांचा जन्म जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी समाजातील वाईट प्रथांना विरोध केला. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
छान
आज तीन जानेवारी आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. रोजी नेवसे पाटील. आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. पतीचे नाव ज्योतिबा फुले होत तसे होते. त्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या.
छान छान छान.
सावित्रीबाई फुले लढल्या होत्या. माझे कोटी कोटी प्रणाम.
Very good.
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
छान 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 छान.
तिने थांबत थांबत का होईना पण.
माझे नाव तन्वी वर्षा मलाठले आहे. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सावित्रीबाईंचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिराव फुले होते. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. त्यांच्यासोबत कवयित्री आणि समाजसुद्धा होते. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. जानेवारी अठराशे एकतीस रोजी भिडेवाड्यात मुलींसाठी शाळा. त्यांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी काव्य फुले आणि बालनक्षी.
वंदना धोंडीबा आठवले आहे. अध्यक्ष महाजय, पूज्य गुरुवर्ग व माझ्या सर्व मित्रांनो, आज मी आपणासमोर भारताच्या पहिल्या महिला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करत आहे.
वा.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी आठ तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह अवघ्या नवव्या वर्षात झाला. लग्नानंतर ज्योतिबाईंनी ज्योतिरावांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील बुधवार पुण्यातील बुधवार पेठेत पहिली मुलींची शाळा काढली. मुलींना शाळेत शिकवायला जाताना लोकांनी त्यांच्यावर दगडफेक केली, तरीही त्या तरीही त्या डगमगल्या नाही. त्यांनी मुलींच्या शिक्षणात क्रांती घडवून आणली. अशा माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम.
व्हेरी गुड, खूप सुंदर, खूप
जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
इथं मॅडम आल्यापासून सगळ्या महिला आपण आलोत ना प्राथमिक शाळेमध्ये, याच्या अगोदर आपण आलोच नाही का? आणि म्हणजे मॅडमनी भ- भरपूर काही केलंय आपल्यासाठी, मुलासाठी. असं आहे, आपण ना आता शाळेत संख्या कमी आहे आपली बरं का. ज्याचे मुलं आहेतच आहे, आपण शाळेत त्यांना परिषद परिषद देणारच आहेत बरं का. पण ज्याचे मुलं नाहीत त्यांनी पण मॅडमला परिषद सरला द्यावा. त्यासाठी आपण सगळ्यांनी मॅडमला आणि सरला साथ द्यावा. आणि बरं मॅडमनी आपल्या मुलांना आता सहल नेली होती, इतक्या जीवाच्या सांभाळले मॅडमनी. म्हणजे एक आपल्यासाठी सावित्रीबाई फुलेच सावित्रीबाई फुलेच हे झालेत ना, आल्यात ना आपल्यासमोर. धन्यवाद.
बाबासाहेब कदम पाटेगाव. वाटतंय आधार खूप खूप मॅडमचा. मॅडमसाठी शाळेत येते मी, माझं काही लेकरू नाही, काही नाही शाळा.
छान छान, अभिमान वाटतो ना, बरोबर आहे ना.
मॅडमच सोय सगळं करतो. मॅडमला बघण्यासाठीच आलते पहिल्यांदा, आज बी मॅडमसाठीच आले. म्हणलं सिद्धी म्हणली चला, म्हणलं आले.
टाळ्या वाजवा पोरी हो एकदा चला.
घ्या पुढं.